Shirur तालुक्यातील महिला मंडल अधिकारी माधुरी वसंत बागले यांना शिवीगाळ आणि गैरवर्तन केल्याप्रकरणी महाराष्ट्र राज्य तलाठी संघानं निषेध नोंदवत संबंधित व्यक्तीवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. 2 दिवसात कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा महाराष्ट्र राज्य तलाठी संघ यांच्या वतीनं देण्यात आला आहे. याबाबतचं निवेदन तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांना संघटनेच्या वतीनं देण्यात आलंय. यावेळी मंडलाधिकारी आबासाहेब मोरे, ए जोरी, मनीषा राऊत, अनिता भालेराव, अनुष्का घुगे, RT Ghode, KD Mane, Shalaka Bhalerao, YS Tilekar, Deepali Navale, JD Dhurandhar, RG Ardwad, RP Jadhav, Nandkumar Kharat, Kapil Bodre, Ashok Badekar, Siddharth Waghmare, Aditya Gaikwad, Satish Palande, Deepak More, Vikas Phuke उपस्थित होते. माधुरी बागले या मलठण येथे मंडल अधिकारी म्हणून कार्यरत असून यांच्याकडे 1.5 वर्षापूर्वी टाकळी हाजी मंडळाचा अतिरिक्त कार्यभार होता. त्यावेळी शिनगरवाडी टाकळी हाजी येथील खातेदार भानुदास खामकर यांच्या रस्ता खुला करण्याच्या अर्जानुसार तत्कालीन तहसीलदार शिरूर यांच्या आदेशानं रस्ता खुला करण्यात आला होता. दिनांक 20 मे 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता भानुदास खामकर, मोबाईल नंबर 9309773374 यांनी मंडलाधिकारी माधुरी बागले यांना त्यांच्या मोबाईलवर संपर्क साधून रस्ता खुला करण्याच्या प्रकरणावरून शिवीगाळ केली. एवढंच नाही तर त्यांनी अपशब्द वापरून बागले यांच्या प्रतिष्ठेला धक्का पोहोचेल आणि स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असे शब्द वापरले. जेव्हा मंडल अधिकारी बागले यांनी आपण कोण बोलत आहात असं विचारलं, तेव्हा खामकर यांनी अर्वाच्य भाषेत उत्तर दिलं आणि तुला बघून घेईन अशी धमकी दिल्याचं पत्रात नमूद करण्यात आलं. या घटनेचा मंडल अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी शिरूर संघटना यांनी तीव्र निषेध केला. संघटनेनं तहसीलदार शिरूर यांना दिलेल्या निवेदनात म्हटलंय की संबंधित खातेदार भानुदास खामकर यांच्यावर तातडीनं गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची कारवाई 2 दिवसात करण्यात यावी. जरी कारवाई झाली नाही तर संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला. या घटनेमुळे महसूल कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. प्रशासनाकडून यावर काय भूमिका घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.